नमस्कार मंडळी, आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. आणि हे लाडू लहान मुलांपासून वयोवृद्ध व्यक्ती सहजपणे खाऊ शकतील अशा पद्धतीचे आपण हे लाडू बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. हे तीळ पॉलिशचे नाही आहेत. त्याचबरोबर दोनशे पन्नास ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळसुद्धा मी साधाच घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण हे पाव किलो तीळ गॅसवरती छान खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे. तर इथे जे मी तीळ घेतले ते गावरान तीळ आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही इथे पॉलिशचे तीळसुद्धा घेऊ शकता. आता हे तीळ आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे. आता इथे मी लो टू मीडियम फ्लेमवरती हे तीळ भाजून घेते, जेणेकरून जास्त भाजले जाणार नाही किंवा करपले जाणार नाही. आणि आपण तीळ सतत हलवत राहायचे, कारण जर का आपण वरच्या वर जर का हे तीळ भाजून घेतले तर खालच्या बाजूने हे जळू शकतात. तर साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये आपले हे तीळ छान असे खमंग असे भाजले जातात. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू तिळाचे जे दाणे आहेत ते तडतडत आहेत, म्हणजे याचा अर्थ हे तीळ भाजले जात आहेत. तर जेव्हा तडतड करणं बंद होईल तेव्हा असं समजायचं की आपले हे तीळ व्यवस्थित असे भाजले गेले आहेत. तर आता साधारण पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि तिळाचा रंगसुद्धा हळूहळू चेंज व्हायला लागलेला आहे. आता हे गावरान असल्यामुळे तुम्हाला पटकन नाही समजणार, परंतु मला इथे समजतंय. आणि जर का तुम्ही गावरान तीळ वापरत असाल आणि तुम्हाला जर का समजत नसेल तर तुम्ही हे तीळ थोडेसे खाऊन बघा आणि खाताना आपल्याला जर का हे तीळ खमंग लागले तर समजायचं आपले तीळ व्यवस्थित भाजले गेले आहेत. तर आता इथे साधारण पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि आपले तीळ छान खमंग भाजले गेलेले आहेत. आता या स्टेजला मी गॅस बंद करते आणि पुन्हा ह्याच कढईत व्यवस्थित असे परतून घेते, जेणेकरून खालच्या बाजूने हे तीळ जास्त भाजले जाणार नाही. तर आता आपले तीळ छान भाजले गेले आहेत, तुम्ही बघू शकता. तीळ थोडेसे फुगले जातात, म्हणजे आपण जसजसे हे तीळ भाजतो तसतसे हे तीळ थोडेसे सुरुवातीला चपटे असतात आणि भाजल्यानंतर ते थोडेसे फुगतात. तर आता आपण हे तीळ डिशमध्ये काढून घेऊया आणि पुन्हा आपल्याला तीच कढई ठेवायची आहे आणि त्याच कढईत आता आपण दोनशे पन्नास ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आता हा गूळसुद्धा मी साधा गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ मी घेतलेला नाही आहे. आणि आता यामध्ये आपल्याला साधारण चार ते पाच चमचे पाणी घालायचे आहे.
आता हे छान असं या पाण्यामध्ये आपल्याला हे गूळ विरघळून घ्यायचं आहे पूर्णपणे. आणि आता इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती आता हे छान असं आपल्याला गूळ वितळून घ्यायचं आहे. गुळाचे जे खडे आहेत ते पूर्णपणे आता आपण ह्यामध्ये वितळून घेऊया. साईडला इथे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम करायला. आपण तव्याचा नंतर वापर करणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता हळूहळू गुळाला फेस यायला लागलेला आहे. तर आता आपण चेक करून बघूया आपला पाक तयार झालेला आहे की नाही. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मी हे गुळाचं पाणी ओतते आणि तुम्ही इथे बघू शकता आपला गुळाचा इथे गोळा तयार होत नाही आहे, म्हणजे अजून हे लाडू करण्यासाठी तयार झालेलं नाही आहे. आपल्याला एकदम कडक असा गोळासुद्धा करायचा नाही आहे, तर सॉफ्टच असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता या स्टेजला मी इथे पाव चमचा तूप घातलेला आहे. तुपामुळे आपल्या लाडवाला छान अशी चकाकी येते. पुन्हा मी दोन ते तीन मिनिटांनी चेक करते. आता इथे तुम्ही बघू शकता हळूहळू गोळा तयार व्हायला लागलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बघा गोळा झालेला आहे, म्हणजे आता आपला जो गुळाचा पाक आहे तो रेडी झालेला आहे. इथे फक्त आपल्याला कडक नाही करायचं आहे, थोडासा सॉफ्ट असाच आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर या स्टेजला मी सगळा जो दोनशे पन्नास ग्रॅम तीळ भाजून घेतला होता तो सगळा मी यामध्ये ओतून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरती आता आपण हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आता याची पुढची जी प्रोसिजर आहे ती पटपट करायची आहे. मी इथे तवा ठेवला होता तापायला, त्या तव्यावरती आता आपण ही आपली कढई ठेवायची आहे, जेणेकरून आपला जे मिश्रण आहे ते थंड होणार नाही. आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, गूळ तिळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गरम असतानाच आता आपल्याला ह्याचे पटपट असे लाडू वळून घ्यायचे आहेत. लाडू वळवताना आपल्याला थोडेसे चटके लागू शकतात, परंतु हाताला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आता मी हा तवा खाली ठेवते आणि हाताला पाणी लावून घेते आणि पटपट आता आपल्याला तुम्हाला ज्या साईजमध्ये लाडू बनवायचे आहेत त्या साईजमध्ये गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती अशा पद्धतीने याला शेप द्यायचा आहे. तर पटपट करायची ही प्रोसिजर, कारण तीळ जेव्हा गरम असतो तेव्हाच आपल्याला हे लाडू वळवता येतात. तर आता मी हे पटपट लाडू वळून घेते. तुम्ही इथे बघू शकता एक लाडू तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे लाडूसुद्धा मी करून घेते.
तर इथे तुम्ही बघू शकता सर्व लाडू आपले तयार झालेले आहेत. तर पाव किलो तिळाच्या लाडूमध्ये माझे इथे पस्तीस लाडू तयार झालेले आहेत. तयार झालेले लाडू खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.